अश्वत्थ म्हणजेच पिंपळ वृक्ष. या पिंपळाच्या वृक्षाला आपल्या शास्त्रामध्ये, पुराणांमध्ये खूप महत्वाचं स्थान दिलेलं आहे. गुरुचरित्रातल्या एकोणचाळीसाव्या अध्यायामध्ये सुद्धा पिंपळाचं महत्व सांगण्यात आलेलं आहे. तसेच गीतेच्या दहाव्या अध्यायात देखील कृष्णाने एका ठिकाणी अश्वत्थाला महावृक्ष असं संबोधित केलेलं आहे. अश्वत्थाच्या मुळाशी ब्रह्मा, मध्यभागी विष्णू, तर वरच्या भागी शंकरांचा वास आहे असं समजलं जातं. तर या अश्वत्थ पूजेचे, अश्वत्थ उपासनेचे खूप सारे फायदे आहेत. अश्वत्थ उपासनेनं घरात असलेला पितृदोष नाहीसा होतो, शनीची पीडा कमी होते. त्याचप्रमाणे संतान प्राप्तीसाठी देखील अश्वत्थाची उपासना करावी. त्याच्यानंतर शनीची साडेसाती ज्यांना आहे त्यांनी अश्वत्थ उपासना नक्की करावी. ज्यांचा जन्म पुष्य नक्षत्रावर झालेला आहे त्यांच्यासाठी आराध्य वृक्ष हे देखील पिंपळ म्हणजेच अश्वत्थ आहे. तर तुम्ही काय करायचंय, दर शनिवारी एक दिवा घेऊन तो दिवा अश्वत्थ वृक्षाखाली म्हणजे पिंपळाच्या वृक्षाखाली लावायचा आहे. आपली इच्छा, मनोकामना, आपला जो काही त्रास होतोय तो अश्वत्थ वृक्षाला सांगून अतिशय मंद गतीने अश्वत्थाला अकरा किंवा जमतील तितक्या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुम्हाला नक्कीच सकारात्मक परिणाम दिसून येतील.